हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट पास्ता कसा बनवायचा ते. तर हा पास्ता बनवण्यासाठी इथं मी कुठल्याही प्रकारचा सॉस वगैरे वापरत नाही. तर इथं बघा, फक्त एक सिक्रेट मसाला आहे, तो मसाला वापरून मी हा पास्ता बनवणार आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात हा पास्ता तयार होतो आणि चवीला अप्रतिम असा लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 ते 1.5 वाटी पास्ता घेतला आहे बघा. तर अशा पद्धतीचा पास्ता तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मार्केटमध्ये देखील अवेलेबल होऊ शकतो. पास्ता बनवण्यासाठी पहिल्यांदा तर मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घेणार आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये बघा हा पास्ता टाकून घेतला आहे मी. आता हा पास्ता मी 3 ते 4 मिनिटासाठी छान असा शिजवून घेणार आहे. तर इथं बघा, इथं 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपला मस्त असा पास्ता शिजून तयार आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा, हा तुटला जातोय म्हणजे आपला पास्ता व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता एका जाळीमध्ये, म्हणजे एक चाळणी आहे माझ्याकडे, या चाळणीमध्ये बघा हा पास्ता मी काढून घेतलाय. म्हणजे याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पास्ता बघा सध्या गरम गरम आहे, तर तो यापेक्षा जास्त शिजू शकतो, त्यामुळे यावरती बघा मी थोडंसं थंड पाणी टाकून घेणार आहे. त्यामुळं काय होतं, मस्त असा आपला जो पास्ता आहे तो मोकळा सुटसुटीत होतो बघा आणि लवकर थंड होतो. तर यावरती मी थोडंसं थंड पाणी टाकून यामधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे बघा. आता पास्ता बनवण्यासाठी इथे मी एक कांदा बघा बारीक कट करून घेतला आहे, त्यासोबत एक टोमॅटो ते देखील बारीक कट करून घेतले आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या छान अशा कट करून घेतल्यात आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे बघा. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. तर मी म्हटले होते की एक सिक्रेट मसाला वापरायचा आहे, तो मसाला म्हणजे हाच आहे. हे 5 रुपयाचं पास्ता मसाल्याचं पॅकेट आहे, ते तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये अवेलेबल होऊ शकतं. तर हा जो पास्ता मसाला आहे तो जर आपण यूज केला तर इथं तुम्हाला कुठलाही सॉस वगैरे वापरायची गरज पडत नाही, कारण जे सॉस वगैरे वापरतो त्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स ते सगळे या मसाल्यामध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे इथं मी फक्त हा मसाला यूज करते आहे बघा. आता त्याच कढईमध्ये बघा मी 1 ते 2 पळी तेल टाकून घेतले. तेल छान गरम झालं की यामध्ये अगदी अर्धा चमचा जिरे टाकली आहे. जिरे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नसेल आवडत नाही घातलं तरीही चालतील. जिरे छान तडतडले की यामध्ये बघा कट केलेला कांदा, त्याचबरोबर कट केलेला टोमॅटो आणि कट करून घेतलेली हिरवी मिरची, हे सगळं मी यामध्ये टाकून घेतले. आता हे सगळं बघा आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय व्हावं यासाठी बघा यामध्ये मी अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेते आहे. यामुळं काय होतं, आपला टोमॅटो लवकर फ्राय होतो बघा. आता हे सगळं मी छान असं फ्राय करून घेणार आहे.
इथं आपला कांदा आणि टोमॅटो छान असं फ्राय झालेला आहे, मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलाय. आता यामध्ये बघा जो आपण शिजवून घेतलेला पास्ता होता तो पास्ता मी यामध्ये टाकून घेणार आहे. पास्ता टाकून घेतल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो पास्ता आहे हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मस्त असा पास्ता मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे पास्ता मसाल्याचं पॅकेट घेतलं होतं तो मसाला यामध्ये टाकायचा आहे. मसाला यामध्ये टाकून बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स झालं आहे आणि मस्त असा कलर देखील आलेला आहे. इथं कुठल्याही सॉसची वगैरे गरज पडलेली नाही आणि झटपट असा आपला पास्ता तयार झालेला आहे. आता यावरती बघा मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. किती छान असा आपला पास्ता तयार झालेला आहे बघा, मस्त मोकळा सुटसुटीत झाला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील घरच्या घरी झटपट पास्ता नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.